बया भावा बहिणीनो, लय व माझ्या नवऱ्याची हिला काळजी पडली या. कोण हाय काय नु बया ही? सारखी म्हणती या, दाजीनं सुट्टी घेतली की हिच्या लय पोटात दुखत, माझ्या पोटात दुखत. कामाव गेला की सारखी दाजी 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 करती. मग काय भाजी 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 करू का गय राणे? आणि दाजीला घरी बसवून काय दगड खाव का ही माळातली मी? होय ग? आ अग नवरा नाही कामाला गेल्या कोणची बी बायको त्याच्या माग हातच धुवून लागत असती राणे. तुझा नवरा तरी तू घरी बसवून ठेवणार का ग राणे? आ ठेवणार का? तो जर तुझा नवरा घरी बसवून ठेवला आणि त्याच्या जीवावर चार पाच लेकरं सांभाळली तुझ्या स्वतःच्या जीवावर, तर बघ बरं तुला किती त्रास पडल. मला तीन लेकरं सांभाळायच्यात ग राणे. मग नवऱ्याला घरी ठेवून लेकरांना काय दगडी घालू का खायला? होय ग? आणि राहिली गोष्ट तर तू सारखी म्हणती, सारखी दाजी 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 करती, कामाला गेल्यावरच लय पटतय. हा, तर माझा नवरा कामाला गेल्यावर मी लय आनंदित असती बघ. त्याच्यामुळं मी सारखी दाजी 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 करती. तेवढं त्याला फुरसान येतं नवऱ्याला माझ्या कामाला जायला, म्हणून मला दाजी दाजी भाजी भाजी करावं लागतं. कळलं का? हा, आणि अजून तू काय म्हणी की नवऱ्याला बी काहीतरी मागव, तर होय ग राणे, मागवायचं आहे ना बरमुडा. बरमुडा मागवायचा आहे ना माझ्या नवऱ्याला, त्याला बी नको आहे काहीतरी? हा, बरमुडाच मागावती का लंगुट मागवू तुझ्या मनाने? म्हणजे दाजीला ठेवती घरी आणि लंगुट घालून लावती जत्रातनी कुस्त्या खेळायला, म्हणजे तुला लय गोड वाटल. कोण हाय काय नो भावा बहिणीनो ही राणी? माझ्या नवऱ्यावर टपून बसती व. मला लय राग येतो माझ्या नवऱ्याकडं कुणी वाकड्या तिकड्या नजरेनं बघितल्यावर. अजिबात माझ्या नवऱ्याला वाकड्या तिकड्या नजरेने बघू नकोच. हा, तुझ्यामुळं माझा नवरा खराब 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 झालाया. सारखी निळत बसती माझ्या नवऱ्याला. का म्हणून निळती ग? तुला लय खंत वाटती का माझ्या नवऱ्याची? तुला लईच खंत वाटत असल तर त्याला घरी बसवून ठेवती आणि तुझा कामाला आणि सांभाळ माझी लेकरं बाळ मला आणि दाजीला बी. कशाला डोकं खाती ग माझं? आधीच तर डोकं खायला राहिलं नाही मला. तुमच्यासारख्या लोकांनी माझं डोकं ना डोकं पिकवून टाकलं. ही दिसतंय का ही? हा, कळत नाही का?